राजा बलिप्रतिपदेचा आपण काल उत्सव साजरा केला आणि शेतकऱ्याच्या अवस्था काय निर्माण झाल्या त्या संत तुकडोजी महाराजांनी त्यांच्या एका अभंगामध्ये सांगितलं.
येते पाणी हे घ्या चहा सर.
पोशिंदा मनीषी जगाचा तुझे पाटील रे पोट, आईत खाऊच्या घरी वाहती दह्या दुधाचे लोट.
चहा इकडे.
अशी परिस्थिती निर्माण झाली असताना मग आजकालचे कारखानदार, राजकारणी, संत महंत काय सांगतात तुम्हाला? ठेवेनी आनंदे तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. बाबा तुझ्या मनाप्रमाणे आमचं चित्त जर समाधान झालं असतं तर तुझ्या दारात यायची गरज नव्हती. अशा वेळेस संत तुकाराम महाराज काय म्हणतात? भलेशी देऊळ काश्याशी लंगोटी, नाटाळाच्या माती हनुकाठी. बरोबर आहे, त्याच्यात मी काही चूक सांगत नाही, संत वचन आहेत. 7-7 दिवसाचे भजन करता आणि आपली लूट जर कळत नसेल तर मग या सगळ्याचा अर्थ काय? असे कारखानदार जे तुमच्या जीवावर मोठे होतात, तुम्ही जर ऊस नाही पिकवला तर हे काय काय गाळणार आहेत? यांना ऊसच गाळावा लागणार आहे. यांची कॅपॅसिटी 1500 मेट्रिक टन दररोजची आहे. आता 500 मेट्रिक टनच्या वरचे सगळे गुळ उद्योग असतील, काळी साखर उद्योग असतील, इथेनॉल उद्योग असतील, सगळे साखर कायद्याच्या अंतर्गत आलेले आहेत. त्याच्यामुळं इथून पुढं या कारखान्याला रिकव्हरीवर आधारित भाव द्यावाच लागेल, हा शेतकऱ्याचा अधिकार आहे. कुणी जर म्हणत असेल आम्हाला ते कायदे लागू नयेत तर त्यांना आवर्जून सांगतो,
बापू जग द्या इकडं.
या वर्षीच साखर कायदा अमेंडमेंट बघा, 500 मेट्रिक टनच्या वरचे जे उद्योग आहेत त्या सगळ्यांना रिकव्हरी बेसिसवर शेतकऱ्यांना भाव द्यावा लागणार आहे. आता रिकव्हरी बेसिसवरचा भाव काय? गेल्या वर्षी रिकव्हरीच्या या तुलनेत या वर्षीचा भाव ठरवायचा, परंतु हा भाव जी रिकव्हरी बेसिस आहे ते ऍडव्हान्स पेमेंट आहे. लोकांना इथं चुतिया बनवलं जातंय. आम्ही साखरेला एवढा, उसाला एवढा भाव दिला म्हणून डिक्लेअर केलं जातंय, पण रिकव्हरी बेसिसचा भाव जी आहे तो भाव फक्त ऍडव्हान्स पेमेंट आहे. ऍडव्हान्स पेमेंट ती तुमचा ऊस गेल्यापासून 14 दिवसाच्या आत तुमच्या खात्यावर जमा व्हावं हा कायदा आहे. इथं जर कुणी हा कायदा मोडत असेल, बघा, नुसते वाहन जर आपण रस्त्यावर लावलं तर साहेबाची नजर आपल्याकडे जाते. फक्त मोटरसायकलवर शेतकऱ्याचे 3 पोरं चालले, साहेबाची नजर आमच्याकडे जाते, सगळे अडवले जाते. साहेब, इथं आमचं घर लुटलं जातंय, तिथं आमचं शेतातलं उत्पादन लुटलं जातंय, इथं साहेब आमचं स्वप्न लुटलं जातंय. या ठिकाणी हे गृहमंत्री आणि हे पोलीस प्रशासन कार्यरत होणं गरजेचं आहे, अन्यथा शेतकऱ्याच्या पोराला हातामध्ये रुमणं घेऊन त्यांना धडा शिकवल्याशिवाय आता भागणार नाही. मला शेतकऱ्याच्या तरणाबाण पोरांना सांगायचंय, आपल्या बापाचं दुखणं कुठं हे ओळखा. मागच्या 2014 पासून खताच्या किमती किती वाढल्या, बियाण्याच्या किमती किती वाढल्या, औषधाच्या किमती किती वाढल्या, पाण्यावरचे टॅक्स किती वाढले. अरे तुमच्या शेतीतल्या खोदलेल्या विहिरीतलं पाणी उपसायला लागणारा टॅक्स तुम्हाला माहित नाही, तो सुद्धा टॅक्स तुमचा गुपचूपपणे तुमच्याकडून वसूल केला जातोय. तुमच्या बोरवर टॅक्स आहे तो सुद्धा गुपचूप वसूल केला जातोय. आता तर ह्या माननीय मुख्यमंत्र्यांनी कारखानदाराकडून तुमच्या ऊसाच्या पैशातून 15 रुपये वजा करण्याचे आदेश दिले. आणि पुन्हा हे मुख्यमंत्री म्हणले की मला माहिती आहे कोणता कारखाना किती रिकव्हरी चोरतोय, किती वजन काटे मारतोय ते. म्हणजे हा मुख्यमंत्री सुद्धा चोराचा साथीदार आहे असं म्हणायला इथं वावगं ठरणार नाही. पण त्या कारखान्याला आपल्याला आज निवेदन द्यायचे, त्या कारखान्यानं त्या परिसरातल्या ऊसाला, गाळप केलेल्या ऊसाला शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे पहिली उचल 3000 द्यावी, अन्यथा या कारखान्यानं ऊसाला तुडी लावू नये आणि शेतकऱ्यानं सुद्धा ऊसाचं कांडाला हात लावू देऊ नये, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. पण घडतंय का? घडतंय, 100% घडतंय. आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये 3 जिल्ह्यामध्ये 3551 रुपये पहिली उचल घ्यायलेत कारखाने, द्यायलेत, शेतकरी घ्यायलेत. आणि तुमच्या ऊसातून साखरच निघते, त्यांच्या ऊसातून साखरच निघते का तुमच्या ऊसातून इंड्रेल निघते? मग तुमच्या ऊसाला तर त्यांच्यापेक्षा जास्त कष्ट आहे. त्यांचे कारखाने सेटल झाल्यामुळे जरी भाव देत असतील, तुमचा नवा कारखाना असेल ते सुद्धा आम्ही कन्सिडर केलं शेतकरी म्हणून, आम्ही तेवढी माणुसकी ठेवतो, आम्ही बळीराजाला पूजणारे आहोत, म्हणूनच तुम्हाला पहिली उचल 3000 मागितली. आम्हाला तुम्ही पहिली उचल जर 3000 नाही दिली तर तुम्हाला कुठल्याही फळाला तोड लावता येणार नाही. कुठल्याही कुठल्याही रोडवर तुमचं ऊसानं भरलेलं वाहनाची वाहतूक करता येणार नाही. आमच्या ऊस आहे, आमच्या शेतातला ऊस आहे. तुमचे काही चिले पिले असतील बी, ते जर म्हणत असतील आम्हाला द्यायचं, आमच्या बापाचा ऊस आहे, तुमच्या बापाचा नाही, त्या चिल्या पिल्याच्या ऊसावर कारखाना चालत नसते भावानो. काय चिले पिल्यांना वळवळ करायचे तेवढं वळवळ करू द्या. आम्ही बघून बसलेलो आहोत, 20 वर्ष झालं आंदोलन करतो. चिले पिले असे सडकून ठेवलेत आम्ही की विचारू नका. आता आमच्या पुढे तोंड सुद्धा काढत नाही. तुमच्याकडे सुद्धा तेच करायचं. चिल्या पिल्याचा ऊस जर कारखान्यानं आणायचा प्रयत्न केला तर तो रस्त्यातच नसला पाहिजे, एवढी व्यवस्था आपण करायची. त्या कारखान्यानं जर भाव डिक्लेअर केला तर ह्या कारखान्याचा आपण सगळे नेऊन सत्कार करायचा. त्या गुळ फॅक्टरी कारखानदारांनी सिंडिकेट केलं. सिंडिकेट शब्द ऐकलाय तुम्ही? कुठं ऐकलाय? पुष्पामधला. ते कशासाठी सिंडिकेट केलं होतं? चंदन चोरीसाठी. तसं ही ऊस चोरीसाठी ह्यांचं सिंडिकेट केलेलं आहे. जरी ह्या सिंडिकेटचा अध्यक्ष गुंड असला तरी सुद्धा आम्ही सुद्धा शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते ऊस उत्पादक पुंड आहोत आणि ही पुंडाची भाषा त्या गुंडाला दाखविल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी बोलतो. आपल्याला या माध्यमातून सूचना देतो भावानो, उशीर झाला नाही, या वर्षी ऊस कमी आहे. फळाच्या फळ नदीकाठचे वाहून गेलेत, तिथं 2-2 महिने नदीकाठी जाता येत नाही. माळावरच्या ऊसाला गडबड करणार आहेत, तुम्हाला सांगणार आहेत ऊस लय मोठा आहे, गाळप होणार नाही. आता तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्राची स्थिती सांगतो. इथं 90-95 दिवसाच्या वरी कुठलाच कारखाना चालणार नाही. 100 दिवसाच्या पुढे तर एक बी कारखाना जाणार नाही. त्यांनी कन्सिडर केलेलं गाळप सुद्धा होणार नाही. त्याच्यामुळे भ्यायची गरज नाही. तुमच्या माग 3000 रुपये घेऊन तुमच्या हातात ऍडव्हान्स पैसे देऊनच तुमच्या ऊसाला, ऊसाच्या काकरीत लेबर घुसतील, मशीन घुसतील. तुम्ही फक्त दम काढायचं काम आहे. तेवढा दम काढा. हे कारखानदार झुकतात, कारण हे काही बेसरं म्हणून गाळीत नाहीत. तुमचाच ऊस यांच्याकडे लागतंय आणि त्या ऊसामधून तुम्हाला जरी 3000 दिले तर त्यांना 3000 कमवायचे असते. त्याच्यामुळं तुम्हाला सोडित नाहीत, तुम्हाला लुटायची त्यांची व्यवस्था आहे. फक्त लूट बाबा, पण कमी.